हॉटेल बघू शकता तुम्ही हे. जय सारथी मित्रांनो आणि बंधूंनो, नमस्कार मित्रांनो. आता मी गाडी लावलेली आहे, पार्क केलेली आहे आणि देवीचं दर्शन वगैरे करून आल्यानंतर आता देवपूजा झाली, आता पोटपूजा त्या म्हणेप्रमाणे आता PK village ह्या हॉटेलला आम्ही जेवण्यासाठी थांबलेलो आहोत आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे. आणि खूप मोठा माझ्याबरोबर संकट आलेलं आहे. तर सगळे वाहन चालक ड्रायव्हर मित्रांना पण मी सांगेल की माझ्याबरोबर आता मी फॅमिली बसवली आणि जस्ट चावीसाठी मी गाडी पूर्ण लॉक केली आणि चावी आतमध्ये राहिलेली आहे माझी. तर जे पण हा व्हिडिओ बघत असेल आणि कार जर कुठं ड्रायव्हिंग करता आतमध्ये चावी राहिली असेल तुमची पण गाडीमध्ये, तर अवश्य तुम्ही पण ही ह्याचा लाभ घेऊ शकता. खूपच खूपच इम्पॉर्टंट व्हिडिओ हा मित्रांनो, आणि तुमच्या बाबतीत पण कधी आयुष्यात घडू शकतो असा. तर तुम्ही पाहू शकता, ही मी आता मॅनेजरला मी स्किल मागितली, तर स्किल नाही नसल्यामुळे किंवा काठी पण तुम्ही काठीचा पण उपयोग करू शकता किंवा पट्टीचा पण उपयोग करू शकता. ही रोटीची ही सळई आहे, हिचा वापर करणार आहे. आणि माझं चावी आतमध्ये राहिलेली आहे आणि मी ती चावी कशा पद्धतीने काढणार आहे ते दाखवतोय तुम्हाला. तर मित्रांनो, जर तुम्ही पण तुमची चावी कधी राहिलेली असेल तर आठवा मित्रांनो, किती अडचण येते आणि चावीवाल्याला बोलावं लागतं. आठवा ते एक त्या टायमाला डोकं चालत नाही, तर शांत डोक्याने विचार करून आपल्याला पूर्ण हे काम करायचं आहे. अशी कुठलीही पट्टी किंवा सळई वगैरे असेल तरी काठी वगैरे ते फक्त पातळ पाहिजे की आतमध्ये गेली पाहिजे. तर मित्रांनो, मी पूर्ण व्हिडिओ आणि प्रोसेस तुम्हाला दाखवण्याआधी जर तुम्ही माझ्या व्हिडिओ हा पहिल्यांदा बघत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या चार पट्ट्या असतात, ही अशी पट्टी असती, तर तुम्ही फ्रेम बघू शकता सर्व गाड्यांना. तर ही पट्टी थोडी थोडी ही दोन्ही बाजूने थोडीशी तुम्हाला वरती करायची आहे. मी पण ही पट्टी वरती करतोय माझ्या गाडीची. ही गाडी पट्टी वरती केल्यानंतर ही पट्टी तुम्ही बघू शकता कटवायची आहे. ही मी माझी पट्टी हो का निघलेली आहे आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही ही पट्टी. आता मी करणार आहे पुढची प्रोसेस. व्हिडिओ चालू आहे ना दादा? व्हिडिओ चालू आहे ना? तर ही पाहू शकता, ही या इकडे पट्टी असते, ही सेम पट्टी आहे इकडं अशीच. ही पट्टी मी काढलेली आहे काचेची. आणि त्याच्यानंतर हे जे हुक लॉक दिसतंय गाडीतलं आतलं, त्याच बरोबर लाईनमध्ये ही आतमध्ये एक तार असते. हे तुम्हाला थोडंसं आतमध्ये वाकल्यानंतर तुम्हाला एक तार दिसेल. त्या तारेला तुम्हाला वरती घेण्याचा प्रयत्न किंवा हलवायचा जरी प्रयत्न केला, आता तुम्हाला अंधार असल्यामुळे दिसणार नाही. आता तुम्हाला दिसतंय का आतमध्ये? नाही दिसणार. तर एक तार दिसेल किंवा हुक दिसेल, त्या हुकला तुम्हाला हलवायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे हलतंय बघा.
थोडंसं उजेड दे ना मला आतमध्ये, थोडासा उजेड दे दादा मला. मगाच्यापेक्षा नाही, मगाशी मगाशी कसं छान दिसत होतं. Photographer, cameraman, light, camera, action. आता आमच्या कॅमेरामॅननी लाईट फोकस कॅमेरा चालू केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता, ही पट्टीला फक्त तुम्हाला हलवायचं आहे मित्रांनो. आतमधल्या पट्टी किंवा हुक असेल तर तुम्ही पाहू शकता, हे हुकाला मी आता हलवतोय. हे मित्रांनो, नीट बघा, हे हुक हलते, आपलं लॉकची जे नॉब आहे, नॉब हलते. हे बघा, इकडे बघा, इकडे बघा, कॅमेरामॅन, कॅमेरामॅन ॲक्शन. बघा, हललं आणि हे उघडलं, लॉक उघडलेलं. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही पाहू शकता आणि आपलं काम झालेलं आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे दरवाजा मी खोललेला आहे. अशा पद्धतीने माझ्या गाडीचं मी दरवाजा उघडलेला आहे आणि ही माझी स्टेअरिंगची चावी, आतमधली स्टेअरिंगला राहिलेली चावी मी काढलेली आहे आणि गाडी ओपन केलेली आहे. तुम्ही पण या संधीचा लाभ घेऊ शकता. जर माझ्या व्हिडिओमध्ये पहिल्यांदा जर असाल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जय महाराष्ट्र, जय हिंद, जय सारथी मित्रांनो.